मित्रांनो, जय भीम. आज एक महत्त्वाचा विषय घेऊन चर्चा करणार आहोत. सध्या आपण बघत आहोत की संपूर्ण देशामध्ये बौद्ध अनुयायी म्हणून बुद्धविहार बुद्धगयेचं जे आज पुजाऱ्यांच्या ताब्यात आहे त्याला मुक्त करण्याची भूमिका सर्व बौद्ध अनुयायांकडून होत आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संपूर्ण देशामध्ये आज मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपण बघत आहोत की हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन जे बिहारपासून आज सुरू झालेलं आहे, तिथे भंते लोकांनी उपोषण करून या आंदोलनाला सुरुवात केली आणि त्यांना पाठिंबा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामधून, संपूर्ण देशामधून वेगवेगळे मार्च काढणं असेल, कलेक्टरला निवेदन देणे असेल आणि धरणे आंदोलन असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं या आंदोलनाला समर्थन करण्याचं काम संपूर्ण देशातून, संपूर्ण देशातील राज्यातून सुरू आहे. मुळात आपल्याला समजून घ्यावं लागेल की हे बुद्धविहार मुक्ती आंदोलन काय आहे. बुद्धविहार मुक्ती आंदोलन, मुक्ती हा शब्द आला, बुद्धविहाराची मुक्ती करायची आहे म्हणजे हे विहार कुणाच्या तरी वेगळ्या लोकांच्या ताब्यात आहे आणि त्यांच्यापासून आपल्याला या बुद्धविहाराची मुक्ती करायची आहे. मग आज हे बुद्धविहार कुणाच्या ताब्यात आहे याचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येतं की या देशातलं बुद्धविहार म्हणजे जे बौद्धांचं आहे ते बौद्धांच्या ताब्यात नसून या देशातील हिंदूंच्या ताब्यात आहे. म्हणजे एक जर सारासार विचार आपण केला तर या देशातली मशीद ही हिंदूंच्या ताब्यात असू शकते का, किंवा एखादं मंदिर हे मुस्लिमांच्या ताब्यात असू शकतं का? तर अर्थातच नाही. पण या देशातील बौद्धांचं सगळ्यात मोठं जे प्रेरणास्थान आहे ते मात्र या देशातील हिंदूंच्या ताब्यात आहे. ज्याप्रमाणे आपण बघतो की ज्या धर्माचं ते उपासना स्थळ आहे ते मुळातच त्या धर्माच्या त्या लोकांच्या ताब्यात असलं पाहिजे, पण आपल्याला इथे असं दिसत नाही. म्हणून सातत्यानं हे बुद्धविहार आपल्या ताब्यात राहिलं पाहिजे, बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे, यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. खरं जर बघायचं झालं तर हा क्रांती आणि प्रतिक्रांतीचा काळ आहे, ज्या काळामध्ये हे बुद्धविहार नव्हे तर या देशातली अनेक विहारं ही मंदिरांमध्ये बदलून गेली. तेथे आजही काही परंपरा या बौद्ध पद्धतीने चालू असल्याच्या आपल्याला समजतं. म्हणजे आपण बालाजीचं मंदिर बघितलं, तिरुपती बालाजीचं, तर त्या ठिकाणी जे केशवपन केलं जातं हे अर्थातच बुद्ध भिक्खूंची परंपरा आहे हे आपण समजू शकतो. पंढरपूरचं बुद्धविहार ज्याचा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मभूमी देहूरोड येथील ऐतिहासिक भाषणामध्ये केलेला आहे. एकोणीसशे चौपन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली बुद्ध मूर्ती देहूरोडच्या बुद्धविहारामध्ये स्थापित केली आणि त्या ठिकाणी भाषण करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं होतं की मी सिद्ध करून दाखवू शकतो की पंढरपूरचा पांडुरंग
हा बुद्ध आहे.
म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा अनेक जातीपंथाची लोकं त्या ठिकाणी जमतात. ही सुद्धा बुद्धाची परंपरा आहे. आषाढी एकादशीला ते एकत्र येतात आणि अर्थातच बुद्ध धर्मामध्ये पौर्णिमा आणि एकादशीला किती महत्त्व आहे हे आपण सर्व जाणूनच आहात. तथागत बुद्धाच्या जीवनातील अनेक ज्या घटना आहेत ह्या पौर्णिमेलाच घडलेल्या आपल्याला दिसत आहेत. त्यावरून धम्मामध्ये, बुद्ध धम्मामध्ये पौर्णिमेला एक एकादशीला फार महत्त्व आहे. आपण जर हा क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास बघितला तर या काळामध्येच या देशामध्ये प्रतिक्रांतीवादी लोकांनी या देशातील मंदिरांचा ताबा घेतला असं आपल्याला दिसतं. तारा भवाळकर आत्ताच आपल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बोलताना त्या बोलल्या की या देशातील व्यवस्था काय करते की ज्या लोकसंस्कृतीतील गोष्टी आहेत ती आत्मसात करण्याचा प्रयत्न करते, ती स्वीकार आम्ही स्वीकारत आहोत अशा पद्धतीचं ते दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि त्याचं उदाहरण सांगताना त्या बोलल्या की गौतम बुद्ध, गौतम बुद्धाला त्यांनी आपल्या म्हणजे विष्णूच्या अवतारामध्ये त्याला सामील करून घेतलं, पण त्याला देव म्हणून व्यवहारात मात्र मान्यता दिली नाही. म्हणजे या पद्धतीनं आपल्या महापुरुषांचं, आपल्या व्यवस्थेचं, आपल्या संस्कृतीचं खच्चीकरण करण्याचं काम येथील एक व्यवस्था करत असते. आताच आपण ओ my God नावाचा एक पिक्चर येऊन गेला, तो चित्रपट आपण सगळ्यांनी बघितला. या चित्रपटामध्ये सुद्धा जो माणूस देवाच्या विरोधामध्ये केस टाकतो, लढतो, तो गेल्यानंतर त्याच माणसाचा, देवाच्या विरोधात लढणाऱ्या माणसाचा देव करून त्याचं मंदिर बांधण्यात येतं. यावरून या देशामध्ये क्रांती संपवण्यासाठी प्रतिक्रांती किती चांगल्या पद्धतीनं काम करते याची जाणीव आपल्याला इथे लक्षात येते. म्हणजे आपण जर एकूण विचार केला तर शंभर वर्षात महापुरुषाला संपवण्याचं काम या देशामध्ये सातत्यानं केलं जातं. याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य निर्माण केलं ते स्वराज्य जे आहे त्यांच्या शंभर दीडशे वर्षाच्या आतमध्ये त्याचं जे बदल आहे तो पेशवेमध्ये झालेला आपल्याला दिसतो. एवढंच नव्हे तर रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी आहे ही सुद्धा लोकांना आठवत नव्हती, ती कुठे आहे, काय आहे, कशी आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी ती समाधी शोधून काढून त्या ठिकाणी त्या समाधीचं आणि शिवजयंतीचं पुनरुज्जीवन केलेलं आपल्याला दिसतं. मग हे जे आपण जर बघितलं तर याच पद्धतीनं या क्रांती आणि प्रतिक्रांतीच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना संपवण्याचं काम केलं. तसंच छत्रपती शाहू महाराजांचं जे कार्य आहे ते नाकारण्याचं काम केलं. एवढंच नव्हे तर आज आपण छावा चित्रपट बघितला, त्या मा त्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाचं सुद्धा विकृतीकरण करण्याचं काम या देशातील हे प्रतिक्रांतीवादी लोक करताना आपल्याला सातत्यानं दिसत आहेत.
आपण जर एकूण हा विषय लक्षात घेतला तर या प्रतिक्रांतीच्या काळामध्येच या बुद्धविहारांचं जे कन्व्हर्जन आहे, जे परिवर्तन आहे ते येथील मंदिरामध्ये झालेलं दिसतं आणि त्या मंदिरामध्ये बुद्धाच्याच मूर्त्यांचं विकृतीकरण त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या देवता निर्माण करण्यात येतात, हे आपण प्रतिक्रांतीच्या काळामध्येच झालेलं आपल्याला दिसून येतं. त्याचं अजून एक उदाहरण म्हणजे शिवसेना प्रमुख बाळ ठाकरे, आजचे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचे आजोबा आणि संस्थापक शिवसेनेचे असलेले बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे, केशव सीताराम ठाकरे यांनी सुद्धा कार्ल्याच्या लेण्या या मंदिरामध्ये कशा कन्वर्ट झाल्या, कशा बदलवल्या याचं उदाहरण आपल्याला सांगितलेलं दिसतं. येत्या अनेक काळामध्ये जर आपण बघितलं तर या महाराष्ट्रातल्या अनेक लेण्यांचं परिवर्तन हे सातत्यानं मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या लेण्या पांडवांनी निर्माण केल्याचा भास, आभास त्या ठिकाणी निर्माण म्हणजे केला असं आपल्याला दिसतं. तर या ठिकाणी जर आपण पांडव बघितले तर याच्यासाठी सुद्धा आपल्याला समजून घेण्याची गरज आहे की पांडव जे आहेत ते पाच आहेत आणि तथागत बुद्धांचे जे पहिले भिक्खू होते ते पंचवर्गीय भिक्खू, पंचवग्गीय भिक्खू हे सुद्धा पाचच होते. त्यांनाच यांनी पांडव किंवा पंचवग्गीय भिक्खूंनाच यांनी पांडव म्हटल्याचं एक संशोधन सुद्धा पुढे असू शकते किंवा आहे असं आपण म्हणू शकतो. जर आपण या प्रतिक्रांतीच्या काळामध्ये हे जे विहार आहे हे सुद्धा महाबोधी महाविहार हे सुद्धा या देशातील एकूण पुजाऱ्यांच्या, गोसाव्यांच्या ताब्यात गेलेलं दिसतं. सम्राट अशोकांनी जे चौऱ्याऐंशी हजार स्तूप निर्माण केले, सम्राट अशोकानेच या देशामध्ये हे महाबोधी महाविहार याची स्थापना केली आणि या महाविहाराला त्यांनी खूप दानधर्म करून त्या ठिकाणी त्याचा जो विकास जो आहे तो केला. या विहारामध्ये पहिलं जे आक्रमण झालं ते राजा शशांकने आक्रमण केलं आणि त्याने या बुद्धविहाराला क्षती निर्माण करण्याचं काम केलं. आपल्या एका राजानं ते वाचवलं आणि ते वाचवल्यानंतर त्या ठिकाणी सतराव्या शतकापर्यंत सातत्यानं त्या ठिकाणी जो या विहाराचा विकास आहे तो विकास चालू होता. सहाव्या शतकात जे राजा शशांकनं त्याला झळ पोचवली होती त्याला राजा भास्कर वर्मन यांनी बुद्ध प्रतिमा आणि त्या ठिकाणी बोधिवृक्ष जे होतं त्यांना वाचवलं आणि त्यांनी काय केलं, त्याचं जे आहे संगोपन केलं. त्यानंतर सातत्यानं सत सतराव्या शतकापर्यंत त्या ठिकाणी जी या विहाराची जी व्यवस्था होती ही चांगली होती आणि त्याची जी त्याचा जो विकास आहे तो सातत्यानं होत होता. आपण बघितलं की बुद्ध काळातील नालंदा असतील किंवा अनेक विद्यापीठं जे आहेत हे जाळण्याचं काम शशांक असेल, त्यानंतर असलेल्या मुस्लिम आक्रमण असेल, यांनी ते जाळण्याचं काम केलेलं आपल्याला दिसतं. आपण जर बघितलं तर काय झालेलं दिसतं आपल्याला की बुद्धगयेच्या या सतराव्या शतकामध्ये शैव पंथाचा गोसावी घमंडगिरी हा बुद्धगयेस आला आणि त्याने या बुद्धगयेच्या ऐतिहासिक महावीरा महाविहाराचे अपहरण केले. कोण? गोसावी घमंडगिरी. आणि मग त्यानंतर ही घटना घडल्यानंतर सतराव्या शतकानंतर पहिल्यांदा अनागरिक धम्मपाल जे श्रीलंकेचे बौद्ध भिक्खू होते यांना ही गोष्ट कळाली की या ठिकाणी हे जे बुद्धविहार आहे हे बुद्धविहार हे या देशातील पुजाऱ्यांच्या ताब्यात आहे आणि ते मुक्त झालं पाहिजे, हिंदूंच्या ताब्यात आहे, ते मुक्त झालं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी पहिला पहिलं आंदोलन सुरुवात केली ते अठराशे एक्क्याण्णव मध्ये. हे पहिले व्यक्ती आहेत ज्यांनी या बुद्धविहाराच्या मुक्तीसाठी काम केलं. त्यानंतर आपण जर बघितलं तर सातत्यानं हे जे विहार आहे हे त्या देशातील पुजाऱ्यांच्याच ताब्यात होतं, त्या देशातील हिंदू ब्राह्मणांच्याच ताब्यात होतं असं आपल्याला दिसते. आणि त्या ठिकाणी ते पूजा अर्चा करून म्हणजे बौद्ध धर्माला विसंगत अशा गोष्टींचं काम करतात. तर आपण जर बघितलं तर याच्यामध्ये हे जे बुद्धविहार त्यांच्या ताब्यात गेलं तर त्यानंतर बाबासाहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी एक कायदा केलेला आपल्याला लक्षात येतोय की बाबासाहेबांनी सुद्धा हा प्रश्न मिटवण्यासाठी एकोणीसशे पस्तीसला एक कायदा प्रस्तावित केला होता आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी जो प्रपोज्ड ॲक्ट आहे तो सुचवलेला होता, म्हणजे जेणेकरून हे बुद्धविहार या देशातील बौद्धांच्या ताब्यात असावं यासाठी. त्यानंतर जर आपण बघितलं तर या ठिकाणी सातत्यानं तो वाद निर्माण झाला, कारण अनागरिक धम्मपाल यांनी त्या ठिकाणी बौद्ध धम्माचं हे विहार आहे हा दावा केला आणि त्यानंतर तिथे जे काही आंदोलन निर्माण झालं, जो संघर्ष निर्माण झाला, त्या संघर्षाची परिणिती अशी झाली की एकोणीसशे एकोणपन्नासचा एक कायदा आला, बुद्धगया टेम्पल ॲक्ट, आणि त्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी चार हिंदू आणि चार बौद्ध आणि एक जिल्हाधिकारी म्हणतो हा त्या कमिटीचा अध्यक्ष असेल, अशी नऊ जणांची ती ट्रस्ट असेल, अशी नऊ जणांची ती कमिटी असेल जे या बुद्धविहाराचे या टेम्पलचे, मग त्याच्यामध्ये टेम्पल शब्द आलेला विहाराच्या ऐवजी, तर या टेम्पलचे ते वहन करतील. आता याच्यामध्ये गोम अशी आहे की तो जो जिल्हाधिकारी आहे त्यांनी असं सांगितलं की तो अध्यक्ष जो असणार आहे तो गैर हिंदू नसावा.
म्हणजे तो बौद्ध पण असावा आणि तो मुस्लिम पण नसावा, म्हणजे तो काय असावा, हिंदूच असावा. म्हणजे एकूण तिथे पाच हिंदू होतात आणि चार बौद्ध होतात. बरं, हे चार लोक जे आहेत आपण जे बघितले चार बौद्ध, हे सुद्धा आपल्याला परिचित असे नाही आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेलं काम होताना त्या विहाराच्या माध्यमातून दिसत नाही. आणि म्हणून सगळ्यात मोठी आमची ती मागणी आहे, आमच्या सर्व बौद्ध अनुयायांची जी मागणी आहे, जे या देशातील बौद्धांची आस्था आहे, हे आमच्या ताब्यात असलं पाहिजे, बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी आपण मांडली. आणि त्यानंतर हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन खऱ्या अर्थानं जे पुढे नेण्याचं काम केलं ते केलं आर्य भंते नागार्जुन सुरेश ससाई. त्यांनी एकोणीसशे ब्याण्णवला पुन्हा एकदा हे आंदोलन पेटवण्याचं काम केलं. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये एक याचिका टाकण्यात आली की हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. त्यावेळेस केंद्र सरकारने त्यामध्ये हस्तक्षेप केला आणि ती याचिका मागे घेण्यास भाग पाडलं. परंतु त्यानंतर पुन्हा एक याचिका टाकल्या गेली आणि त्यानंतर हे जो हा जो एकोणपन्नासचा ॲक्ट आहे, बुद्धगया टेम्पल ॲक्ट, हा रद्द करण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर सातत्यानं भंते नागार्जुन सुरेश ससाई यांनी अनेक पद्धतीनं हे आंदोलन केलं, टप्प्याटप्प्यानं आंदोलन केलं आणि हे आंदोलन आंदोलनाच्या माध्यमातून हा विषय जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलं. परिणाम असा झाला की आज या बुद्धगया मुक्तीसाठी खूप मोठं आंदोलन पेटलं. त्यांनी उपोषण त्या ठिकाणी पुकारलं बौद्ध भिक्खूंनी आणि मग त्या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा म्हणून या देशातील सगळ्या लोकांनी बुद्ध विहाराच्या या मुक्तीच्या आंदोलनामध्ये खूप मोठं काम केलं. मग या देशातील आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात आपल्याला झालेलं दिसतं, उत्तर प्रदेशमध्ये हे मोठं आंदोलन झालेलं दिसतं, इतर राज्यामध्ये सुद्धा हे आंदोलन मोठ्या प्रमाणात झालेलं दिसतं. तर मुद्दा असा आहे की आपल्याला जो महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण काय केलं पाहिजे म्हणजे हे आंदोलन यशस्वी होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ॲक्ट आहे आणि कोणताही ॲक्ट जर रद्द करायचा असेल तर तो कुठं रद्द होऊ शकतो? विधानसभेमध्ये, म्हणजे हा बिहारचा कायदा असल्यामुळे बिहारच्या विधानसभेत हा रद्द होऊ शकतो. म्हणजे याचा अर्थ काय की बिहारच्या विधानसभेमध्ये जोपर्यंत आपली लोकं जात नाहीत, बुद्ध विचाराची लोकं जात नाहीत, तोपर्यंत हा कायदा रद्द होणे शक्य नाही आहे. मग आता प्रश्न पडतो आपल्याला की या ठिकाणी जर अनेक म्हणजे ज्याला आपण ओबीसीचे नेते असलेले यादव असतील, हां आजचे तेज तेजप्रताप असतील आणि तेज तेजस्वी यादव आहेत, ही यादव आहे आणि यादवांची त्या ठिकाणी मोठी पार्टी आहे आर जे डी, पप्पू यादव आहेत, हे एक मोठे नेते आहेत, त्यांचं सातत्यानं या देशातील जी काही अनुसूचित जातीतील नेते आहे यांच्याशी चांगला संबंध येतात. हां, म्हणजे ते बी एस पी असेल किंवा एम I am असेल किंवा त्यानंतर आझाद समाज पार्टी असेल, या या पार्ट्यांशी यांचा सा सातत्यानं परिचय येतो. मग असं असताना त्या ठिकाणी हा ॲक्ट आतापर्यंत रद्द का करण्यात आला नाही हा प्रश्न माझ्यासमोर निर्माण होतो. म्हणजे या देशातील आपण ज्या पद्धतीनं ओबीसींची पार्टी म्हणून आर जे डीला आपण या ठिकाणी सपोर्ट करतो किंवा त्याला मान्यता देतो, मग अशा पार्टीने <clears throat> या देशातील बौद्धांची अस्मिता असलेले बौद्ध विहार आपल्या ताब्यात का दिले नाही हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्यानंतर या देशातील ज्या <clears throat> म्हणजे हा राजकीय प्रश्न असल्यामुळे हे प्रश्न निर्माण होतात की या देशातील असलेल्या म्हणजे राजकीय संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, यांनी आतापर्यंत या गोष्टीवर या मुक्ती आंदोलनामध्ये आपल्या भूमिका का जाहीर केल्या नाही किंवा का नाही केल्या. म्हणजे ज्यावेळेस आपण म्हणतो की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान आपल्याकडे चार खासदार होते, त्यावेळेस ह्या भूमिका यायला पाहिजे होत्या, याच्यावर बोलल्या गेलं पाहिजे होतं, पण हे बोललेलं दिसत नाही. या आता सध्या जे काही आपले खासदार आहेत त्यापैकी कोणीच बोलत नाही आहे. आज चंद्रशेखर बऱ्यापैकी बोलत आहेत, त्या ही भूमिका मांडत आहेत, त्यांचं आपण अभिनंदनच केलं पाहिजे. परंतु इतर जे काही बौद्ध म्हणून किंवा अनुसूचित जाती जातींचे प्रतिनिधी म्हणून किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे प्रतिनिधी म्हणून हे त्या ठिकाणी काय करतायत हा प्रश्न मात्र या ठिकाणी उपस्थित होतो. मग यावर आपल्याला काय करावं लागेल, तर मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला भारतीय बौद्ध महासभा दिलेली आहे तिच्याकडून या या ठिकाणी मी जास्त अपेक्षा व्यक्त करतो. त्याचं कारण असं आहे की या देशातील कोणत्या पण राज्यातला जर बौद्ध धर्मीय त्या ठिकाणी बसवला, समजा उद्या हा ॲक्ट काढला आणि हा ॲक्ट काढल्यानंतर त्या ठिकाणी जर समजा बौद्ध लोकांना त्या ठिकाणी बसवायचं म्हणजे त्यांची जर ट्रस्ट आपण निर्माण केली आणि त्याच्यामध्ये जर महाराष्ट्रातून किंवा बाबासाहेबांच्या भारतीय बौद्ध महासभा किंवा तत्सम विचाराचा माणूस जर त्या ठिकाणी नाही बसला तर काय होणार? बाबासाहेबांनी दिलेला हा जो धम्म आहे या धम्माची या हा धम्म आपण समजून घेणं आवश्यक आहे. मुळातच इतर राज्यामधला जर आपण धम्म बघितला तर ते अर्धे हिंदू अर्धे बौद्ध असल्या असे असल्यासारखे वागतात. अनेक ठिकाणी म्हणजे अनेक राज्यांमधला जो बौद्ध धम्म आहे तो कर्मकांड करताना सुद्धा आपल्याला दिसतो, अनेक देशामधला जो बौद्ध धम्म आहे तो सुद्धा कर्मकांड करताना आपल्याला दिसतो. पण त्या पद्धतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला दिलेला धम्म आहे तो प्युअर धम्म आहे. अंधश्रद्धा मानणे हा हे अधम्म आहे, हा धम्म नाही, असा धम्म बाबासाहेबांनी दिलेला आहे आपल्याला. मग अशा पद्धतीमध्ये जर अंधश्रद्धा मानणारा धम्मच पुन्हा किंवा तसे जर व्यक्ती अनुयायी जर या ट्रस्टमध्ये आले तर काय होईल? पुन्हा तेच होईल. मुळातच क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर बाबासाहेबांचे अनुयायी असलेले बौद्ध त्यांच्या ताब्यात ती बुद्धगया येणं आवश्यक आहे, ते महाबोधी महाविहार येणं आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे की या देशातील महाराष्ट्रातील बौद्धांना या बाबासाहेबांच्या ज्या काही विचार आहेत हे खऱ्या अर्थानं माहिती आहेत. आणि म्हणून या देशातील सगळ्यात मोठी लीड जी आहे, या आंदोलनाची लीड जी आहे ती खऱ्या अर्थानं या देशातील बौद्ध अनुयायांनी म्हणजे महाराष्ट्रातील बौद्ध अनुयायांनी मोठ्या प्रमाणात घेणं आवश्यक आहे. कारण या देशातील जर आपण म्हणजे संघर्ष बघितला तर तो आहे या देशातील ब्राह्मण संस्कृती विरुद्ध श्रमण संस्कृती, ब्राह्मण विरुद्ध बौद्ध हा संघर्ष आपल्याला दिसतो. आणि मग हा संघर्ष जर आपल्याला दिसतो आणि तो आजही जर दिसतो, आज ब्राह्मण तर संघर्षामध्ये पुढा पुढे म्हणजे पुढे आहेत, त्यांच्या हातात राजसत्ता आहे, त्यांच्या हातात सत्ता आहे, त्यांच्या हातात अनेक प्रकारच्या सत्ता आहेत, धर्मसत्तेपासून राजसत्तेपर्यंत अनेक प्रकारच्या सत्ता, त्यांच्या अर्थसत्ता, अशा अनेक सत्ता त्यांच्या ताब्यात आहे. आज बौद्ध म्हणून आपल्या ताब्यात कोणत्या सत्ता आहेत आणि आपल्या ताब्यात कोणत्याच सत्ता नसल्यामुळे आपल्याला बाबासाहेबांचे विचारच हे सत्तेत बसवू शकतात. ते तुम्हाला धम्मसत्ते म्हणजे धार्मिक सत्तेत बसवू शकतात, ते तुम्हाला अर्थसत्तेत बसवू शकतात, ते तुम्हाला राजसत्तेत सुद्धा बसवू शकतात. आणि म्हणून बाबासाहेबांच्या सामाजिक क्रांतीचं, सांस्कृतिक क्रांतीचं जर केंद्र बनू शकते तर ती बौद्ध बुद्धगया महाविहार बनू शकते. त्या ठिकाणी बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं जे सांस्कृतिक जे धम्मपीठ आहे ते त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं किंवा होईलच. आणि त्या ठिका त्या ठिकाणावरून ज्यावेळेस धम्माचा प्रचार मोठ्या प्रमाणात होईल त्या दिवशी या संपूर्ण भारतामध्ये प्रबुद्ध विचार सरणी मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. आणि म्हणून या देशातील बाबासाहेबांच्या विचारधारेच्या पक्ष संघटनांनी त्या ठिकाणी पाठिंबा देणं आवश्यक आहे. त्यांनी पाठिंबा देऊन जमणार नाही तर त्यांनी या आंदोलनामध्ये लीड घेणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळेस ते लीडला येतील त्यावेळेस तो संघर्ष अधिक तीव्र होईल आणि त्या संघर्षाला काहीतरी परिणामकपणे त्या एकूणच त्या या आंदोलनाला गती मिळू शकते असं मला वाटते. त्याचं कारण असं आहे की या देशातील आज जर बघितलं आपण तर या देशातील सगळ्यात म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो सगळ्यात मोठा दबाव गट आहे तो आज वंचित बहुजन आघाडीचा दबाव गट आहे. आपल्याला हे सातत्यानं दिसतं. आजही एकही खासदार एकही आमदार नसताना या देशातली वंचित बहुजन आघाडी ही आपण बघतोय की सातत्यानं विरोधी पक्षाची भूमिका मांडताना दिसते, परंतु या देशातला या महाराष्ट्रातला विरोधी पक्ष आहे हा मात्र एकही विरोधी भूमिका मांडताना आपल्याला दिसत नाही. त्यांचं काम रस्त्यावर उभं राहून आम्हाला करावं लागत आहे, इथल्या बौद्ध लोकांना करावं लागत आहे. ही आजची शोकांतिका आहे, पण ती मान्य आहे की आम्ही आज बाबासाहेबांचा विचार घेऊन तो संघर्ष करत आहोत याचा आम्हाला आनंद आहे आणि त्याचाच तीच आमची प्रेरणा आहे, बाबासाहेबांचे विचारच आमची प्रेरणा आहेत. आणि म्हणून या देशातील आंदोलन आहे या आंदोलनाला आपण लीड केलं पाहिजे, या आंदोलनाला आपण लिडरशिप दिली पाहिजे असं मला वाटते. त्याचं कारण असं आहे की या देशात देशामध्ये सगळ्यात मोठं सांस्कृतिक संघर्ष हा जो आहे हा या देशातील बौद्धच करू शकतात. आपल्याला नेहमी बाबासाहेबांच्या विचाराचे वाहक म्हणून, अनुयायी म्हणून आपल्यावरती मोठी जबाबदारी त्यावेळेसपासून टाकलेली आहे आणि म्हणून आपण ती जबाबदारी पार पाडण्याचं काम केलं पाहिजे. म्हणून आज जर आपण बघितलं तर वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी पूर्णपणे या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे, भारतीय बौद्ध महासभेने सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. असे असताना या दोन्हीही संघटनांनी लीडवर येऊन ते काम केलं पाहिजे. लक्षात घ्या, हा बौद्धांचा आंदोलन आहे, हे बौद्धांचं आंदोलन आहे. त्यामुळे बौद्ध म्हणून ज्या ज्या संघटना महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत, बौद्ध म्हणून, बौद्ध व्यक्ती म्हणून, त्या प्रत्येक संघटनेने, त्या प्रत्येक व्यक्तीने या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होणं आवश्यक आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून लिहिणं आवश्यक आहे, ट्विटरच्या माध्यमातून लिहिणं आवश्यक आहे, फेसबुकच्या माध्यमातून लिहून लिहिणं आवश्यक आहे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून जागृती करणं आवश्यक आहे. सातत्यानं ज्याची नोंद होऊ शकते अशा गोष्टी तुम्ही करणं आवश्यक आहे, तुम्ही बोलणं आवश्यक आहे. तुम्ही घराघरात, गावागावात, वस्त्या वस्त्यात जाऊन हे आंदोलन काय आहे हे समजून सांगणं आवश्यक आहे, तरच हे आंदोलन यशस्वी होऊ शकते. पण हे यशस्वी झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी बाबासाहेबांना मानणारा अनुयायी वर्ग त्या ठिकाणी बसला पाहिजे ट्रस्टमध्ये, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि म्हणून हा संघर्ष समजून घेण्यासाठी, ही भूमिका समजून घेण्यासाठी सातत्यानं आपण पुढे आलो पाहिजे. आज जवळपास अनागरिक धम्मपाल यांनी अठराशे एक्क्याण्णव साली या संघर्षाला सुरुवात केली आणि आज जवळपास एकोणीसशे म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवला म्हणजे शंभर वर्षानंतर ती भूमिका जी आहे ती आर्यभंते नागार्जुन सुरेश ससाई यांनी सुरेश ससाई यांनी पुढे नेली आणि आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. यावरून आपल्याला काही गोष्टी समजून घेणं आवश्यक आहे की आज तीस वर्ष झाले, एकशे तीस वर्ष झालेले आहेत. या एकशे तीस वर्षाच्या बत्तीस वर्षाच्या संघर्षामध्ये खऱ्या अर्थानं आजही आपण बुद्धगया मुक्त करू शकलो नाही, ही आपल्यासाठी एक शोकांतिका आहे. आणि जर आपल्याला खऱ्या अर्थानं आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, बाबासाहेबांचं मिशन आपल्याला पुढे न्यायचं आहे, तर हे मुक्त होण्या करण्यासाठी आपण प्रयत्न करू, आपण लढा देऊ, आपण संघर्ष करू आणि आपण सातत्यानं या देशामध्ये आपली भूमिका सातत्यानं मांडू आणि आंबेडकरवादी सम समाज निर्माण करण्यासाठी बाबासाहेबांना मानणारा अनुयायी वर्ग निर्माण करून या देशामध्ये या सांस्कृतिक संघर्षाचं जे काही लीड आहे हे लीड आमच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून निर्माण करू आणि हे आंदोलन यशस्वी करू. त्यासाठी आपण सतत प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.